तर विद्यार्थ्यांना Special आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. आज आपण या सुपर क्लासमध्ये मागच्या सुपर क्लाससारखे अतिशय महत्त्वाचे बृहन्मुंबई महानगरपालिका भरतीसाठी असलेले GK questions cover करणार आहोत आणि त्या कारणास्तव सर्वांनी त्या सुपर क्लासला काय करायचं आहे विद्यार्थ्यांनो, सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच तुमच्यासाठी विद्यार्थ्यांनो 470 पेजेसचे म्हणजेच बृहन्मुंबई 1800 प्लस जागेसाठी विद्यार्थ्यांनो 470 पेजेसचे आपण एक PDF तयार केलेली आहे. PDF जे घेण्यासाठी विद्यार्थ्यांनो इच्छुक विद्यार्थी आहेत त्यांनी काय करायचं आहे, या नंबरवर आपल्याला काय करायचं आहे 82 82 08 68 56 24 या नंबरवर काय करायचं आहे, 82 08 68 56 24 या नंबरवर व्हॉट्सअप करायचं आहे. 149 149मध्ये आपल्याला हे 470 पेजेसची PDF मिळत आहे. पेमेंट झाल्याच्यानंतर तुम्हाला लगेच ती PDF दिली जाईल विद्यार्थ्यांनो ईमेलवर आणि ती PDF download किंवा प्रिंट नाही होऊ शकणार कारण 6 महिन्याच्या कठोर प्रयत्नातून तयार झालेली आहे. त्या कारणास्तव डाउनलोड आणि प्रिंटिंग डिसेबल आहे. स्वतःच्या अभ्यासासाठी घ्यायची असेल तर आपण घेऊ शकता, व्हॉट्सअप करायचं आहे या नंबरवर. चला आता या सुप्रकाशला सुरुवात करण्यापूर्वी विद्यार्थ्यांनो सर्वप्रथम एक लाईक करायचा आहे. तुमच्यातर्फे थोडासा जो मोटिवेशन आहे या सुपर क्लासच्या आपल्या या सुपर क्लासला द्यायचा आहे, थोडासा मोटिवेशन गरजेचा असतो. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो प्रश्न आपण पाहूया. महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका आपल्याला विचारलेली आहे. महाराष्ट्रातीलच नाही तर संपूर्ण भारतातील आपण जर म्हणलं ना तरीही योग्य राहील. संपूर्ण भारतातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका कोणती आहे? पनवेल, परभणी, नांदेड, बृहन्मुंबई. तर ऑप्शन क्रमांक 4 बृहन्मुंबई येथील जी महानगरपालिका आहे महाराष्ट्रातीलच नाही संपूर्ण भारतातील श्रीमंत असलेली दिसून येते. प्रश्न दुसरा, बृहन्मुंबई महानगरपालिकेचे उपमहापौर कोण आहेत ते आपल्याला विचारलेले आहे. उपमहापौर विचारलेले आहे, महापौर नाही. तर सुहास वाडकर, किशोरी पेडणेकर, संतोषी पेडणेकर किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी योग्य आहे. सुहास वाडकर यांनी जे आहे बृहन्मुंबई महानगरपालिकेचे सध्याचे विद्यार्थ्यांनो उपमहापौरपदी असलेले व्यक्ती आहेत हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. आता ते या ठिकाणी पाहूया विद्यार्थ्यांनो की त्यांनी जे आहे उपमहापौरपदी जे आहे केव्हापासून आलेले आहेत. तर आपल्याला सांगू इच्छितो की त्यांनी जे आहे 22 नोव्हेंबर दोस्तो मित्रांनो 2019 या वर्षापासून जे आहे या दिवसापासून त्यांनी उपमहापौरपदी आलेले आहेत बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या. प्रश्न तिसरा, बृहन्मुंबई महानगरपालिकेचे सध्याचे आयुक्त कोण आहेत ते आपल्याला विचारलेले आहे. आता पूर्वी आपण पाहिले उपमहापौर, आता पाहणार आहोत आयुक्त सध्याचे कोण आहेत. इक्बाल सिंह चहल, सुहास वाडकर, किशोरी पेडणेकर. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 1 योग्य आहे. काय उत्तर आहे? इक्बाल सिंह चहल यांनी जे आहे सध्या बृहन्मुंबई महानगरपालिकेचे आयुक्तपदी आहेत. कधीपासून आहेत तर विद्यार्थ्यांनो त्यांनी आहे त्या ठिकाणी वर्ष व दिवस होता 8 मे 2020 या वर्षी या दिवसापासून त्यांनी झालेले आहेत आयुक्त. प्रश्न चौथा, संपूर्ण भारतातील पहिली महानगरपालिका कोणती आहे? महाराष्ट्रातील ही म्हणले तरी चालेल, संपूर्ण भारतातील म्हणले तरीही चालेल. सर्वात पहिली महानगरपालिका विचारलेली पनवेल, बृहन्मुंबई, इचलकरंजी किंवा पुणे. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. बृहन्मुंबई ही जी महानगरपालिका आहे सर्वात पहिली भारतातील आणि महाराष्ट्रातील कधी स्थापन झालेली होती? 1888 या वर्षी बृहन्मुंबई महानगरपालिकेची स्थापना करण्यात आलेली आपल्या सर्वांना दिसून येते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न पाचवा आहे, बृहन्मुंबई महानगरपालिकेचे बोधवाक्य कोणते आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे. बोधवाक्य आपल्याला सांगायचं आहे की महानगरपालिकेचे बृहन्मुंबई येथील काय आहे? सत्याचा नाश, सत्याचा विजय, स्वप्नांचा विजय किंवा मुंबईचा विजय. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 2 योग्य आहे. सत्याचा नाश असे जे आहे बृहन्मुंबई महानगरपालिकेचे बोधवाक्य आहे. आता हे बोधवाक्य जे आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी आहे कोणत्या भाषेमध्ये आपण पाहूया की ते जे बोधवाक्य आहे विद्यार्थ्यांनो तो आहे संस्कृत भाषेमध्ये. आता संस्कृत भाषेमधील कोणते बोधवाक्य आहे ज्याला आपण सत्याचा विजय म्हणतो, तर आहे विद्यार्थ्यांनो तो या ठिकाणी मी लिहित आहे येतो येतो सॉरी येतो धर्मस्ततो जय. काय होईल आता या ठिकाणी पुन्हा एकदा पाहूया. बृहन्मुंबई महानगरपालिकेचे बोधवाक्य काय आहे? सत्याचा विजय. आता हे जे वाक्य आहे विद्यार्थ्यांनो संस्कृत भाषेमध्ये आहे येतो धर्मस्ततो जय, हे जे आहे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी सहावा काय आहे? बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या इमारतीची उंची विचारलेली आहे की किती आहे. आता इमारत जी आहे 1888 मध्ये बांधलेली आहे. आता याची जी उंची आहे ती आपल्याला विचारलेली आहे की किती फुटाची आहे, 220, 235, 250 किंवा 235. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 4, 235 फूट उंची जी आहे बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या इमारतीची असलेली आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचे आहे की आहे. प्रश्न सातवा, बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या इमारतीस बांधण्यास किती वर्षाचा कालावधी लागलेला होता? किती वर्षे लागलेली आहेत बांधण्यासाठी? ऑप्शनमध्ये आहे 2 वर्ष, 3, 4 वर्ष, 5 वर्ष. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी आपल्यासमोर योग्य राहणार आहे 3 म्हणजेच 4 वर्षाचा जो कालावधी आहे बृहन्मुंबई महानगरपालिकेची इमारत बांधण्यासाठी लागलेला आहे. प्रश्न आठवा, बृहन्मुंबई महानगरपालिकेचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. सध्याचे अध्यक्ष तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये आहेत सुहास वाडकर, किशोरी पेडणेकर, संतोष पेडणेकर किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच किशोरी पेडणेकर यांनी जे आहे सध्या बृहन्मुंबई महानगरपालिकेचे सध्याचे अध्यक्ष, अध्यक्ष म्हणजेच कोण महानगरपालिकेचा असतो तर विद्यार्थ्यांनो अध्यक्षासच काय म्हणत असतं या ठिकाणी महापौर असे म्हटले जात असते. महापौर हा शहराचा प्रथम नागरिक असतो हेही तुम्हाला माहीत असावे. आणि त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो यांनी कधीपासून जे आहे हे पद ग्रहण केलेले आहे किंवा स्वीकारलेले आहे तर या ठिकाणी तो दिवस होता विद्यार्थ्यांनो 22 नोव्हेंबर 2019, 22 नोव्हेंबर 2019 पासून यांनी आहेत. प्रश्न नववा कव्हर करूया. बृहन्मुंबई महानगरपालिकेत एकूण किती सदस्यांचा समावेश आहे? सदस्य किती आहेत बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये? 240, 227, 250 किंवा 210. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी 2 योग्य आहे. 227 सदस्यांचा जो समावेश आहे बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये झालेला आहे. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे 10वा. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकूण किती नगर परिषदा आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. नगर परिषदा सर्वात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किती आहेत? 226, 326, 144 किंवा 244. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 म्हणजेच 226 एवढ्या ज्या आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नगर परिषदा असलेल्या आपल्या सर्वांना दिसून येतात, लक्षात ठेवायचं आहे. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न 11वा, इचलकरंजी येथील महानगरपालिका महाराष्ट्रातील कितव्या क्रमांकाची ठरलेली आहे आपल्याला विचारलेलं आहे. ठिकाण आहे इचलकरंजी येथील. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आता या ठिकाणी उत्तर पाहूया की काय राहील ते. ऑप्शनमध्ये आहे 27, 25, 28, 20 किंवा 28. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4, 4 म्हणजेच 28व्या क्रमांकाची इचलकरंजी येथील महानगरपालिका महाराष्ट्रातील ठरलेली आपल्या सर्वांना दिसून येते. कवर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न 12वा पाहूया की काय आहे. महाराष्ट्रात सर्वात शेवटी स्थापन झालेली महानगरपालिका खालीलपैकी कोणती आहे? सर्वात शेवटी स्थापन झालेली किंवा घोषित करण्यात आलेली महानगरपालिका विचारलेली आहे. इचलकरंजी, जालना, पनवेल किंवा परभणी. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहणार आहे. जालना येथील महानगरपालिका जी आहे विद्यार्थ्यांनो जून 2023मध्ये घोषित करण्यात आलेली आहे. कितवी? तर या ठिकाणी 29वी महानगरपालिका म्हणून झालेली आहे. तसेच विद्यार्थ्यांनो या ठिकाणी त्याच्यानंतर जालन्याच्या नंतर जालन्याच्या पूर्वी कोणती होती? तर जालन्याच्या पूर्वी होती पनवेल. पनवेलच्याही पूर्वी कोणती होती? तर या ठिकाणी इचलकरंजी होती. इचलकरंजीच्या पूर्वी कोणती होती? तर या ठिकाणी परभणी ही होती सर्वात शेवटीची महानगरपालिका महाराष्ट्रातील. पाहूया पुढचा प्रश्न. या ठिकाणी बृहन्मुंबई मुख्यालयासमोर खालीलपैकी कोणाचा पुतळा जो आहे तो उभारण्यात आलेला आहे ते विचारलेलं आहे. बृहन्मुंबई या महानगरपालिकेच्या मुख्यालयासमोर कोणाचा पुतळा आहे ते विचारलेलं आहे. आणि या ठिकाणी पाहूया की आपण ऑप्शन्समध्ये काय आहेत, महात्मा गांधी, पंडित नेहरू, फिरोज शाह मेहता किंवा वरीलपैकी नाही. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 3 योग्य राहणार आहे. फिरोज शाह मेहता यांचा जो पुतळा आहे बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालयासमोर उभारण्यात आलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. तर त्या ठिकाणी पाहूया की ते कधी उभारण्यात आलेला होता. तर विद्यार्थ्यांनो तो दिवस होता 23 एप्रिल विद्यार्थ्यांनो 1923 या दिवशी जो आहे फिरोजशाह मेहता यांचा जो आहे पुतळा बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालयासमोर उभारण्यात आलेला आपल्याला सर्वांना दिसून येतो. आता विद्यार्थ्यांनो आपल्याला काय करायचं आहे, या सुपर क्लासला एक लाईक लगेच करून घ्यायचा आहे. तसेच विद्यार्थ्यांनो तुम्ही जर नवीन आला असाल तर सबस्क्राईब लगेच करून घ्यायचा आहे. अतिशय महत्त्वाचा हा सुपर क्लास आजच्या आपण सुपर क्लासमध्ये पाहिलेला आहे. तशाच सुपर क्लास येणाऱ्या काळामध्ये तुमच्यातर्फे तुमच्याकडे यावा म्हणून काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब जरूरच करून घ्यायचं आहे. एकदम फ्री असते सबस्क्राईब करणं, कुठलाही आपल्याला खर्च लागत नसतो, लगेच करून घ्यायचं आहे. या सुपर क्लासला एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन आपल्या या चॅनलला दाखवायचं आहे. तसेच विद्यार्थ्यांनो 470 पेजेसचे PDF आपल्यासाठी स्पेशली बृहन्मुंबई महानगरपालिकेसाठी तयार केलेली आहे. ते घेण्यासाठी काय करायचं आहे, या ठिकाणी 8208685624 या क्रमांकावर आपल्याला व्हॉट्सअप करायचा आहे. किती तर 159 रुपीज आपण जसेही पे केले की आपल्याला हे PDF विद्यार्थ्यांनो लगेच दिले जाईल. कशावर तर ईमेलवर दिले जाईल. तर लगेच घ्यायचा आहे जोही विद्यार्थी इच्छुक असेल घेण्यासाठी. तर भेटूया पुढच्या क्रमांकावर स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.